मला कर्दा तोडून आणलाय बघा, कसला बारीक आहे. जांभळाच्या एवढा कर्दा आहे नुसता. इकडे बघा आतमध्ये बघू फोडाचा. ए पोडी
त्यातला सुटला.
आ स्टॉप एकच आहे कर्दांचा. हो.
स्टॉप शकत तुम्हाला उचलून.
किती करतो हे लागर अनिकेत.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इकडं मस्त आमची तयारी चालू आहे. तुम्हाला दाखवतात एक
बिग पॉईंट बिग पॉईंट.
सकाळ सकाळ.
किती करतो हे लागर अनिकेत. दमले बघ किती तो, दमले बघ किती.
हो, आमच्या आमच्या मोबाईलला का. आणि इथं घेतली मॅगी बनवायला यावी. तर चलो बोला ना ब्लॉग मध्ये.
आता आहे ना, आम्ही द्या इकडे. तुम्हाला बोलता नाही आलं ते.
इकडं आहे ना आम्ही घेतलंय मॅगी खावायला मस्तपैकी. आमची मॅगी तयार ब्रश करतात. भाऊ पण इकडं खातात. भाऊ आमच्या सगळ्यांच्या नाही आहेत. चला
बॅगी वगैरे भरून झाला सगळा आणि सगळी निघली आम्ही भोले की नगरी <laughs> मुरडेश्वर.
फायनली
चला तर आम्ही चालू मुरुडेश्वरला होता डायरेक्ट गोवा कर्नाटका. चलते ब्रो. हा चालेल चालेल चालेल, चला टाटा.
बाय. चलो चलो.
हा सगळे ना.
इकडून आहे ना आम्ही निघलो. जातानाच आम्हाला कर्दा दिसली तर अनिकेत भाऊ आता थांबलो. मग चला आम्ही लोक बी कमेंट केल्या का तुम्ही चोरी करायला गेले हो का, पण ते आम्ही एक फील घेतो, मजा घेतो. काय पतू
आपल्या साईडला तर या गोष्टी राहिल्याच नाही.
मग काय भाऊ घेऊन आला ना का आम्ही दाखवतो करदा. जाम भारी जाम. कसे आहेत कसे आहेत?
जाम बारीक जाम कच्चे.
<laughs> कुठं पिकलेले आहेत. येऊ दे आता. हायडन एक ना गाडीन बसलो असं
काहीतरी गोड लागतच ना.
दे
ते फाटले. मला कसं दाखवायला तिकडे
असतो यो पण खाली हँडब्रेक.
झाड हलवा ना आता.
अरे हातानं आलती पण ती वरती खेचना ना, मला वाटलं खेचून खाली येईल वरती. इकडे बघ करदा बघ त्या फांदीला इकडे दिसतात
का ना टाक, मी टाकिंग स्टोरी, फक्त व्हिडिओ कॉल.
तशी येणारच ना ती.
तर म्हणा असं व्हायचंय.
मग हाताने भेटला करदा तर सगळ्यांचं काम आहे.
चोरली का? कधी चोरली?
बघ इथं. अरे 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 अरे.
झूम केलं ना म्हणून दे, मी कट करतो. अरे अरे कटली का? व्हिडिओ काढून ठेवते, नंतर फोटो काढून टाक.
लागल असती तरी.
आता कॅमेरा फिरव. मस्तपैकी गाईज आमच्या इकडे चोरी चालू आहे इकडे. बस झालं या. हा आम्ही चावता आहोत मध्ये. इकडून आहे ना आम्ही पुढे गेलो.
तुम्ही इकडं
सिक्स्टीन सिक्स्टीन. अरे बरं, एकच आहे कर्जांचा स्टॉक.
हा
पक्की उचला आताच.
त्यातला सुचला
अ स्टॉप एकच आहे करदांचा.
सगळे मन भरून खाली पाहिजे अशी उचला.
हो
स्टॉप शकत तुम्हाला उचलून नाही. बाबा लाभत बाबा कुठं आहे?
आम्ही डायरेक्ट पुढे निघून आलो.
पुरं आले आंब्याचं बोले बघ.
हो यो आंबा.
मला आठवण आहे अजूनपर्यंत तो आंबा. हे बघ या आंब्याला.
चला आपण उतरू मग. हे रस्ता कोणचा धोका नाही ना.
हे ना इथं फिरते असत ना मालक, न तर आपल्याला ऐ खड्ड्याडे का. मला खर्दा तोडून आणलाय बघा, कसला बारीक आहे. जांभळाच्या एवढा करदा आहे नुसता. इकडे बघा आतमध्ये बघू फोडाचा. ए पोडी ना फोडा रे एक, हा फोडून दाखवा ना, फोडून दाखवा शेंडे.
म्हणजे
अगं म्हणजे असं फोडून दाखवा आतमध्ये काय आहे समजेल आपल्याला.
सोय.
कोंबडा आहे का कोंबडे?
अच्छा अच्छा, थांब शिक काढू दे.
काय आहे सांगे? कोंबडा आहे ना? कोंबडा आहे, कोंबडा आहे, कोंबडा.
हम्म.
पहिले मसाला पापड सांगा.
अत्यंत तुरंत.
आणि आम्ही आहे ना इकडं आता जेवायला थांबलो. पंजाबी ढाबा आहे. काय काय ऑर्डर केलाय?
अं, दाल खिचडी, अं, चना कोळीवाडा, पा- पापलेट मसाला व्हेज फ्राय.
हा, सोमवार आहे, सोमवार आहे.
पापलेट मसाला व्हेज फ्राय सांग. नाव कसं आहे त्याचा व्हेज फ्राय.
आणि आम्ही आहे ना इथे जेवायला बसलो. मस्त असा व्ह्यू आहे इथं.
इकडे बघ काय सांगले माहितीये का?
आमच्या जेवणाला दाखव.
व्हेज चिकन सांगले, व्हेज पापलेट सांगले, व्हेज सुरमई सांगले. हा, फक्त आकार आहे तो बटाट्याचाच, पण त्याला आकार पापलेटचा आहे, <laughs> सुरमईचा आहे.
हे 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 हे. आणि इकडात ना आता आमचा पापड आणि दाल खिचडी आलेला आहे.
दाल खिचडी, दाल खिचडी.
तर आणि इकडे आहे ना आमच्या रोटी आणि भाजी पण आली. तर मस्त आम्ही आता खात आहोत. आणि इकडे आहे ना आम्ही डायरेक्ट हॉटेलला थांबायला आलो. आम्ही मुर्डेश्वरचे फक्त किती फोर्टी फाय मिनिट्स लांब आहोत. आणि आम्ही स्टार्टिंगला मागवली चिल्ली. आलं आणि सगळ्यांना एका एकच पीस वाटणीला आलो. तर आम्ही आता खात आहोत.
नंतर
त्याच्यानंतर मेन कोर्स आल्यावर जेवू डायरेक्ट.
आणि इथं आता आमचे ना दोन्ही ऑर्डर आलेले आहेत. व्हेज खाऊन घेतो. This is a non veg boy.
चल नंतर करतो, जेवतो जेवतोय.
आणि आम्ही आहे ना डायरेक्ट जेवून वगैरे निघलो सगळीजण. तर चलो डायरेक्ट इकडे गेल्यावरच भेटू आपण डायरेक्ट रूमवर. आता पोचू आम्ही अर्धा एक तासात. किती मिनिटं झाले? फोर्टी काय दाखवतोय, अंदाजच राहिलाय.
अर्धा तास.
तर टोल भरता आणि निघतो. आताच आहे ना आम्ही रूममध्ये आलो आणि मी नेहमीप्रमाणे यांची टी शर्ट सध्या जात ती घातली, कारण की मी नंतर जाते गाडीतून कपडा आणायला. आणि हे गेल्यानंतर आंघोळीला. आणि ही आमची अशी रूम आहे, छोटीशीच आहे, कारण की सगळे बोलत होते का पुढे जाऊन तुम्हाला रूम भेटणार नाही कर्नाटकामध्ये, पण असं काहीच नाही आहे. पुढे आली ना का तुम्ही असं दहा मिनटाच्या अंतरावर, वीस मिनटं, अर्धा तास, एक तासाच्या अंतरावर रूम्स आहेत तिथं. आणि ही पण रूम मस्त आहे, छोटी आहे. आणि रात्रीच्या अकरा पण वाजलेलं, मग आम्ही वीस मिनटाच्या अंतरावर रूम पण घेतली आता. आणि डायरेक्ट आता उद्या सकाळी उठू आणि मग जाऊ दर्शनाला. तर सकाळी आता बघा आम्हाला तुम्ही. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.